आवडीनं धरतो तुझा पाय.
अंबाबाई
माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
येडाबाई
माझे आई ग,
आवडीनं धरतो तुझा पाय.
अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय. अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय. येडाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
अंबाबाई तू माझी केली ग कदर, आंधळ्या लाग जसा काठीचा आधार.
आंधळ्या लाग जसा काठीचा आधार, आंधळ्या लाग जसा काठीचा आधार.
अंबाबाई तू माझी केली ग कदर, आंधळ्या लाग जसा काठीचा आधार.
आंधळ्या लाग जसा काठीचा आधार, आंधळ्या लाग जसा काठीचा आधार.
एका आठवण मी रडतो धाई धाई ग, आवडीनं धरतो तुझा पाय. अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय. येडाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
अंबाबाई तुम्हाला दिलाय दाखला, संसार माझा सुखाचा ग झाला.
संसार माझा सुखाचा ग झाला, संसार माझा सुखाचा ग झाला.
अंबाबाई तुम्हाला दिला ग दाखला, संसार माझा आई सुखाचा ग झाला.
संसार माझा सुखाचा ग झाला, संसार माझा सुखाचा ग झाला.
नाही अर्णावी तुझी नवलाई ग, आवडीनं धरतो तुझा पाय. अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय. अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय. येडाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय. येडाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
काय नाही कामाचं हे नाटक रक्ताचा, तुझ्या दारी मरू दे ऐकावं भक्ताच. काय नाही कामाचं हे नाटक रक्ताचा, तुझ्या दारी मरू दे ऐकावं भक्ताच. एवढा वेळ जाई ग, आवडीनं धरतो तुझा पाय अंबाबाई माझे आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
बाई माझे आई ग,
आग येडी येडी म्हणतात मला नाही येरमाळगावच्या येडाईला. येडी येडी.
येडी येडी म्हणतात मला ग येरमाळ्याच्या येडाईला. येडी येडी म्हणतात मला ग येरमाळ्याच्या येडाईला. येडी मी झाले मी डोंगरी गेले मला इशारा दिला. येडी मी झाले मी डोंगरी गेले मला इशारा दिला. येडी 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 म्हणतात मला ग येरमाळ्याच्या येडाईला. येडी येडी म्हणतात मला ग येरमाळ्याच्या येडाईला.
आई ग,
असं यायचं नाही.
असं यायचं नाही. सगळं तुझं केलंय, सगळं सवरलंय. बघ आहे तो तुझी सत्व परीक्षा आहे आई. हो, तुझ्या मोढ्यात रास लावलेल्या आहे. या राशीचं तू काय तुझं फळ आहे, तुझी कुठली रास आहे ते ओळख आहे ग. तू सत्य नाहीस ना, तू सत्य, तुझं सत्व काय ते दाखव आम्हाला. तर तुला इडीन बावन खोडी तुळजापूरच्या अंबाबाई मानली. बघ बघू तुझ्यात किती सत्व आहे, किती काय त्यात बघू. बघ आई, हो. सत्याची आई तू सत्याने आम्हाला दाखव काय ती.
हा, उचल तुझं. हा बाई, आता तुझी सत्व परीक्षा आहे इथं. असं करून घेऊ नको.
तिकडे करा, तिकडे गेल्या ते तिकडे.
इकडे इकडे इकडे. हे वाजवा चला.
सावली नाही ग अंबाबाई, तू सावली नाही ग, सावली नाही ग अंबाबाई, तू सावली नाही ग. सावली नाही ग येडामाय, तू सावली नाही ग, सावली नाही ग येडामाय.
आई ग.
आई नीट नीट.
नीट आई.
असं नको ग.
असे असं उचलते ती बाई.
थांब थांब थांब, उचल व्यवस्थित चिठ्ठी बघ पहिले.
थांबा, चिठ्ठी बघा त्यातली जरा.
तुझी लागली आस, अग लागली आस, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
अग लागली आस तुझी, लागली आस, लागली आस तुझी, लागली आस, अग लागली आस, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास,
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
आरस केला माय, आरस केला हित मांडून खेळ, आरस केला हित मांडून खेळ, लावू नको वेळ आई, लावू नको वेळ,
लावू नको वेळ आई, लावू नको वेळ, लावू नको वेळ आई, लावू नको वेळ.
दाखव आहे तुझ्या भक्तीचा सुवास, दाखव आहे तुझ्या भक्तीचा सुवास, आई भक्तीचा सुवास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
लागली आस तुझी लागली आस, लागली आस तुझी लागली आस, लागली आस. उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
उचल तुझी रास ग, उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
एवढं सरिता उद्या उद्या. टाकायच्या टाकी.
घेतली घेतली घेतली.